राम जय श्री राम. एक ही चर्चा, एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम. रघुपति राघव राजा राम, सबको सद्बुद्धि दे भगवान. रघुपति राघव राजा राम, सबको सद्बुद्धि दे भगवान. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. एक ही चर्चा, एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम.
हे तिथे नागपूर नाग- नागपूरला जाईल ना साहेब. हा, नाही नाही, मी नाही जाणार साहेब त्यांच्यासोबत. अच्छा अच्छा. हो हो, ठीक ना साहेब, येतो ना.
एक जुलै दोन हजार तेवीस रोजी अपघात झाला तेव्हापासून आम्ही सतत प्रत्येक मंत्री, जिल्हाधिकारी, विरोधी पक्षनेता सगळ्यांना निवेदन देऊन चुकलं आहे. इव्हन राज्यपाल साहेबांना सुद्धा आम्ही नऊ डिसेंबरला निवेदन दिलं, पण त्या विषयी कोणीच गंभीर आपली संवेदना दाखवत नाही आहे. जिल्हाधिकारी साहेब सुद्धा अजूनपर्यंत आम्हाला व्हिजिट नाही केली आहे. तर आता सगळे झाले म्हणून आता एक रामाचा सहारा म्हणून उपोषणाला चौवेचाळीस दिवस झाले आमच्या, अजूनपर्यंत कुणी दखल घेत नाही. म्हणून एक आता पूर्ण देशभरामध्ये रामनामाचा जप सुरू आहे. तर आम्हाला असं वाटते की कमीत कमी आमची राम तरी इच्छा पूर्ण करेल आणि आम्हाला न्याय देईल, म्हणून आम्ही आज नागपूरला संविधान चौकमध्ये फडणवीस साहेबांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर जात आहे. कोणत्याही प्रकारचं आंदोलन करत नाही आम्ही, आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी जात आहे. कारण की त्यांना दिसून नाही राहिलं अजूनपर्यंत की चौवेचाळीस दिवस झाले पीडित परिवार आहे आणि यामध्ये कोणतीही संघटना किंवा कोणती राष्ट्रीय पार्टी कोणी सहभागी नाही. आम्ही वीस कुटुंब आहे आणि वीस कुटुंब लढा देणार आहे. आणि जर याच्यामध्ये आम्हाला यश मिळालं नाही तर समोर आम्ही काय करू, कारण का आमचा आता संयम ढासत चाललेला आहे आणि तसे आमच्या घरचे गेल्यामुळे आमच्या जगण्यामध्ये आता काहीच अर्थ राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळे आता <clears throat> जे काही होईल ते रामच करेल. त्याच्यामुळे आम्ही रामाच्या भरोश्यावर आज इथे नागपूरला जाणार आहे.
दोन हजार तेवीस रोजी जो अपघात झाला होता समृद्धी महामार्गावर, त्याच्यामध्ये पंचवीस लोकांचा जो होरपळून मृत्यू झाला होता तो अख्ख्या Maharashtra ने बघितला. Maharashtra ने बघितल्याच्या नंतर सर्वांनी त्यावेळेस दुःख व्यक्त केले. शासन प्रशासनाने त्यावेळेस काही घोषणा केल्या होत्या. त्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी प्रत्येक पीडित कुटुंबांना पंचवीस लाख रुपये मुआवजा देण्याची गोष्ट केली होती. सखोल चौकशीची त्यावेळेस त्यांनी गोष्ट केली होती. सोबतच या अपघातासाठी जे कारणं आहे त्या कारणाचा शोध घेण्याची बाब बोलली होती. परंतु मागच्या दोनशे दोन दिवस झाले त्यांनी याच्यावर कोणत्याही पद्धतीची कारवाई केली नाही. चौवेचाळीस दिवस झाले वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे साखळी उपोषण सुरू आहे, परंतु चौवेचाळीस दिवसात एकही शासनाचा एकही प्रतिनिधी, एकही राजकीय पार्टीचा नेता, आमदार, खासदार कोणीही या पा पेंडॉलला व्हिजिट न दिल्यामुळं निराश होऊन या वीस परिवारातील लोकांनी एक संकल्प घेतला की जिथे पूर्ण देश रामनामामध्ये गुंग आहे, कोणाला कोणाकडेही लक्ष देण्यासाठी वेळ नाही आहे, मग अशा टायमाला या वीस परिवारांनी मिळून रामाचा सहारा घेऊन कुठेतरी या शासन प्रशासनाला संवाद साधण्यासाठी प्रेरित करण्यासाठी म्हणून आज आम्ही वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा, अमरावती जिल्हा, वाशिम जिल्हा आणि नागपूर जिल्ह्यातले जे काही पीडित परिवार आहे या पीडित परिवारांनी मिळून नागपूरला जनसंपर्क कार्यालय जे आहे फडणवीस साहेबाचं तिथे जाऊन रामनाम जप करण्याचा मानस केला होता. परंतु दुःखाची बाब अशी की जिथे संपूर्ण देश रामनामाचा जप करण्यासाठी पुढाकार घेत आहे तिथे जेव्हा हे वीस परिवार रामनामाचा जप करण्यासाठी सरसावले असताना सदर पोलीस स्टेशननी यांना एकशे एकोणपन्नासची नोटीस दिली की जर तुम्ही रामनामचा जप केला तर तुमच्यावर दखलपात्र गुन्हे दाखल करेन. मग ही लोकशाहीच्या गळा घोटण्याचाच एक प्रकारे हा प्रकार आहे. म्हणून आता आम्हाला शेवटी प्रभू श्रीरामचंद्र यांचा सहारा घ्यावा लागून राहिलेला आहे आणि प्रभू श्रीरामचंद्राचा आम्ही संविधान चौकामध्ये बारा ते चार वाजेपर्यंत जप करणार आहोत. उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी याची दखल घेईल अशी आम्हाला आशा आहे. कमीत कमी आम्हाला किंवा शासन प्रशासनाला जरी ते लक्ष देत नसेल पण प्रभू श्री रामचंद्रावर तरी लक्ष देईल या आशेने आम्ही आज संविधान चौकामध्ये नागपूरला बसणार आहोत. आणि चार वाजेपर्यंत शासनाने जर या बाबीकडे लक्ष दिलं तर ठीक, नाही तर चारच्या नंतर या परिवाराचा जो संयम ढासळलेला आहे तो संपूर्ण Maharashtra आज सायंकाळी बघणार आहे.